आज आपण रशियन भाषेत आणीबाणीच्या परिस्थितीत मदत कशी मागायची ते शिकणार आहोत. जर तुम्हाला आणीबाणीच्या परिस्थितीत मदत हवी असेल तर रशियनमध्ये "Мне нужна помощь" असे म्हणा. Мне нужна помощь, пожалуйста, मला मदत हवी आहे, कृपया. पॉजालुस्ता हा शब्द विनंती करताना वापरला जातो, जसं आपण मराठीत कृपया वापरतो. पॉजालुस्ता, мне нужна помощь. कृपया मला मदत हवी आहे. जर तुम्हाला किंवा कोणा दुसऱ्याला वैद्यकीय मदत हवी असेल तर पॉझवायटे व्राचा असे म्हणा. स्कोरे पॉझवायटे व्राचा, लवकर डॉक्टरला बोलावा. स्कोरे म्हणजे लवकर. हे अगदी आणीबाणीच्या वेळी वापरा. स्कोरे मने प्लोहो, लवकर, मला वाईट वाटतंय. जेव्हा तुम्हाला बरे वाटत नसेल तेव्हा म्ने प्लोहो असे म्हणा. म्ने प्लोहो, पॉझवायटे पॉजालुस्ता, मला वाईट वाटतंय, कृपया मदत करा. आशा आहे की हे रशियन वाक्य तुम्हाला आणीबाणीच्या परिस्थितीत मदत करतील. पुढील भागात आपण आणखी रशियन भाषा शिकूया.